Yavatmal जिल्ह्यातील बोथबोडण रस्त्याची दयनीय अवस्था समोर आली आहे. नव्याने तयार करण्यात आलेला हा रस्ता नागरिकांच्या हातानेच उखडला जात असल्याचं दृश्य समोर आलं असून यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. लाखो रुपये खर्चून तयार झालेला रस्ता इतक्या सहजपणे उघडतो ही भ्रष्टाचाराची स्पष्ट लक्षणं असल्याचा आरोप स्थानिकांनी केला. रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात हलगर्जीपणा आणि निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर झाल्याचं नागरिक म्हणत आहेत. संबंधित ठेकेदार आणि प्रशासनाविरोधात कारवाईची मागणी जोर धरत आहे.
पहा, आमच्या बोथबोडण बोथबोडण ते अर्जुना या रोडवर असलेला हा रोड आहे. रोड पहा, या रोडले होऊन फक्त पंधरा पंधरा का वीस दिवस झाले आहे. वीस दिवसात एवढा बेकार रोड पहा, तुम्ही पाहू शकता. पंधरा दिवसातच हा असा रोड आहे, तर बाकीचे समोर टिकणार कसा? पाच वर्षाची याची लाईफ राहील कशी? एवढा खराब रोड आहे.